परळी तालुक्यात वर्षभरात 109 मृतदेह सापडलेले आहेत. 109 जणांचा अनैसर्गिक मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे परळीत दर 3 दिवसांनी एक मृतदेह सापडतोय असं दिसतंय. सर्वाधिक मृतदेह परळीतच का सापडले असा सवालही आता विचारला जातोय. खरं तर परळीत वर्षभरात 5 खुनांची नोंद झाली आहे. परळीत वर्षभरात एवढे मृतदेह सापडतातच कसे असा सवाल देखील या निमित्तानं विचारला जातोय. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी वाढल्याची जोरदार चर्चा सुरू असताना परळीमधून ही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. परळी तालुक्यात गेल्या वर्षभरात 109 मृतदेह पोलिसांना आढळलेले आहेत. या सगळ्यांची अनैसर्गिक मृत्यू म्हणून नोंद आहे. आणि याबद्दलच अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, बीड जिल्हा आधीच चर्चेत आहे देशमुख हत्याकांडामुळे आणि आता हे अतिशय धक्कादायक तपशील समोर येत आहेत. काय अधिक माहिती याबद्दल?
अगदी खरं आहे रेश्मा, परळी अगदी छोटा तालुका आहे. अगदी 10 ते 12 लाख पूर्ण तालुक्याचं म्हटलं तर आपण लोकसंख्या असेल आणि या अशा छोट्याशा तालुक्यामध्ये वर्षभरात 109 मृतदेह जर सापडत असतील तर नक्की परळीमध्ये चाललं काय असा प्रश्न येतो. याबाबत मी पोलिसांशी बोलण्याचा प्रयत्न केल्यावर पोलिसांनी सुद्धा आता सावध भूमिका घेतली आहे. यातले काही मृत्यू हे अपघातात झाले असावे असं त्यांचं म्हणणं आहे, काही मृत्यू कोणी आत्महत्या केली असेल असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म
मात्र 109 हा आकडा इतका मोठा कसा, कदाचित याचं उत्तर पोलिसांकडेही नाही आहे.
हम्म हम्म हम्म
याबाबत आता आम्ही तपासणी करू आणि त्यानंतर तुम्हाला माहिती देऊ असं ते सांगतायत. परळीत खरं तर गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. इतकंच नाही तर खुनाच्या प्रयत्नाचेही परळीत जवळपास वर्षभरात 100 वर गुन्हे दाखल झालेले आहे आणि या सर्व परिस्थितीमध्ये काही मृतदेह जे सापडले आहेत त्यांची ओळखही पटवू शकलेली नाही आहे. म्हणजे त्यांचा चेहरा सुद्धा पाहू शकत नव्हतं, ओळखू शकत नव्हतं, अशी काहीशी परिस्थिती होते.
हम्म
त्यात पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे का, त्या अनुषंगाने तपास केला आहे का, तर याचं उत्तर नाही आहे.
हम्म हम्म
जवळपास या सगळ्याच प्रकरणामध्ये आता चौकशी थांबलेली असल्याचं आपल्याला कळतंय आणि फाईल्स ठेवून दिलेल्या आहेत, कारण काही मृतदेहांची ओळख झाली, काही मृतदेहांची ओळख होऊ शकलेली नाही आणि थेट खुनाचा कोणी आरोपही केला नाही, त्यामुळे नक्की हे खुनाशी जोडायचं का असाही प्रश्न पोलिसांना पडलाय.
हम्म
एकूणच परळीचा हा विचार करता ही आकडेवारी निश्चितपणे मोठी धक्कादायक म्हणावी लागेल आणि याचाही तपास करण्याची आता गरज आहे, कारण परळीसारख्या इतक्या छोट्या तालुक्यात इतके लोक आत्महत्या करतात का यावर कोणाचाही विश्वास बसेल असं नाही.
हो. हम्म हम्म
त्यामुळं पोलिसांनी याची सखोल चौकशी करण्याची गरज आहे.
खरंय खरंय विशाल, ही आकडेवारी धक्कादायक आहे.
रेश्मा.
याबद्दल आता सर्वपक्षीय आमदारांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया येतात, धस यावरती काय बोलतात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिलांबद्दल. आणि यानंतर बघूयात पुढची बातमी या संदर्भातली आहे, परळी संदर्भातली. परळीत गेल्या 20 वर्षात अनेक राजकीय खून झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धसांनी याबाबत सर्वात आधी दरम्यान ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आपल्यासोबत फोनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. परळीची बातमी जी आता आपण दाखवली की 109 जणांचा अनैसर्गिक मृत्यू झालाय वर्षभरात परळी तालुक्यात, याची नोंद झालेली आहे, त्याबद्दल अंजलीताईंना आपण विचारूयात. अंजलीताई, आपल्याला यावरती नेमकं काय म्हणायचंय?
म्हणजे हे ऐकून इतकं हादरायला होतंय आणि ही खरंच तिथली परिस्थिती एक्झॅक्टली अशीच आहे.
हम्म
तिथे जेव्हा आपण जातो तिथली लोक ज्या दहशतीत राहत आहेत, हे जे मी एकदा नाही अनेक वेळा म्हटलं की तिथली लोक दहशतीत जगतायत आणि त्याचं कारण तिथे हे जे Walmik Karad म्हणा, हे जे सुदर्शन घुळे म्हणा, प्रतीक घुळे म्हणा, याच्यासारखी जी असंख्य टोळी जी तयार झाली आहे ना, ही पूर्ण यंत्रणा कायदे धाब्यावर लावून तिथे जे जे चाललंय ती अतिशय भयानक आहे.
हम्म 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 हम्म
आणि त्याचंच आता जर हे जे फिगर्स बाहेर येत आहेत ते ऐकून अक्षरशः खात्री पटत चालली आहे की आपण आपल्या देशाची, आपल्या राज्याची खरंच काय दशा करून ठेवली आहे आणि कसं बदलणार आपण हे राजकारण, कसं घाणीचं राजकारण ज्यांना आपण गुन्हेगारांना आता निवडून देतोय ते काय आपला देश चालवणार, काय आपल्या देशाला दिशा देणार.
हम्म हम्म निश्चित. अंजलीताई, तुम्ही शस्त्र परवान्यांसंदर्भातला मुद्दा बीडमधला उचललेला होता, त्याच्यावरती आता कारवाई झालेली बघायला मिळतेय. परळी तालुक्यात जर असं चित्र बघायला मिळत असतील, एका वर्षभरात 109 जर अनैसर्गिक मृत्यूची नोंद होत असेल, तर तुम्ही या प्रकरणाचा देखील पाठपुरावा करणार आहात का?
बिलकुल. अगं काय झालंय माहितीये, मला ज्या पद्धतीने मेसेजेस येत आहेत, व्हिडिओज येत आहेत, एका ह्याच्यात तर मला असा मेसेज आला होता की एक जी बाई होती अतिशय तरुण होती आणि तिला एका गाडीने ठोकून तिचा मृतदेह रात्रीच्या रात्री जाळण्यात आला आणि सकाळपर्यंत वडिलांना आणि नवऱ्याला पैसे देऊन सगळं मिटवण्यात आलं होतं.
हम्म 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 हम्म
आणि अशी अशी जी प्रकरणं येत आहेत की म्हणजे खरंच, आणि ही जी बाई होती, तरुणी होती, तिला 3 वर्षाची छोटी मुलगी आहे आणि एक छोटं बाळ आहे.
हम्म हम्म हम्म
असं सगळं जेव्हा ऐकते ना, खरंच हादरून जायला होतं की माणसं आहेत का हैवान आहेत.
निश्चित. अंजलीताई, खूप खूप धन्यवाद, इतकी सविस्तर प्रतिक्रिया तुम्ही दिली zee 24 तासला त्याबद्दल. तेव्हा परळी तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं 109 अनैसर्गिक मृत्यूची नोंद होते, हे धक्कादायक असल्याचं अंजली दमानिया देखील म्हणालेले आहेत. आणि त्यांनी देखील काही धक्कादायक गोष्टी ज्या त्यांना फोन कॉलवरून आणि व्हॉट्सॲप मेसेजेसमधून ऐकवल्या जात आहेत, सध्या त्यांना जी माहिती मिळतेय ती देखील त्यांनी zee 24 तासला दिलेली आहे. तेव्हा हे 109 अनैसर्गिक मृत्यू झाले म्हणजे नेमकं काय झालं याचा खुलासा आता गृह विभागाकडून केला जातो का, बीडमधल्या परळीतल्या पोलीस खात्याकडून केला जातो का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.